Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
पालघर मोखाडा किनिस्ते केंद्राची शिक्षण परिषद उत्साहात संपन्न, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमावर दिला भर. मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद I S O शाळा कोचाडे येथे आज दिनांक तीस जून रोजी किनिस्ते केंद्राच्या वतीने शैक्षणिक वर्षातील पहिली केंद्रस्तरीय शिक्षण परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. शिक्षणामध्ये सुसंवाद निर्माण करणे, शैक्षणिक नवोपक्रमाची माहिती देणे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा स्तर उंचावणे या उद्दिष्टांवर आधारित ही परिषद दर महिन्याला जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डाएट यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली जाते. या शिक्षण परिषदेच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी सुमधुर ईशस्तवन व स्वागतगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. शाळेच्या वतीने सर्व शिक्षकांचे गुलाब पुष्प, नोटपॅड आणि पेन देऊन औपचारिक स्वागत करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकर फसाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या मदतीने परिषदेच्या उद्दिष्टांवर आधारित आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली. शिक्षकांसाठी खास सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला, जो विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. आजच्या परिषदेचा मुख्य विषय निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता निश्चिती असा होता. या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली आणि विविध उपयुक्त सूचना व उपाय मांडण्यात आले. शिक्षण परिषदेने सूत्रसंचालन गणेश वाघ सर यांनी उत्तमरित्या केले. परिषद यशस्वी करण्यासाठी राजाराम जोशी सर, दिनेश ठोंबरे सर यांनी विशेष मेहनत घेतली. परिषदे या परिषदेचे मार्गदर्शन मोखाडा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी वसंत महाले साहेब तसेच किनिस्ते केंद्राचे केंद्रप्रमुख भरत गारे सर यांनी केले. त्यांच्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध आणि प्रेरणादायी ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.